माझा आवडता प्राणी कुत्रा. मराठी निबंध 10 ओळी. वफादार, निष्ठावंत शब्द ऐकला की लगेच मनात कुत्र्याचा विचार येतो. कुत्र्याला चार पाय, एक शेपटी, एक लांबसे तोंड, दोन कान आणि दोन डोळे असतात. कुत्रा हा भूचर सस्तन प्राणी आहे. कुत्रा हा एक अत्यंत प्रेमळ प्राणी आहे. कुत्र्या इतका इमानदार कुठलाच प्राणी नाही. कुत्रा हा आपल्यासारखे खाद्यसुद्धा खातो, जसे पोळी, चपाती, भात, भाकर, दूध, बोर, ऊस, डाळ, भात आणि इतर अजून काही. कुत्र्यांकडे कुठलीही वस्तू वास घेऊन शोधण्याची क्षमता आहे, म्हणून आर्मी आणि पोलीस कुत्रा पाळतात. कुत्र्याच्या ह्याच गुणांमुळे कुत्रा हा माझा आवडता प्राणी आहे. जगभरात कुत्र्यांच्या 400 पेक्षा जास्त प्रजाती आहेत. कुत्र्यांची जास्तीत जास्त 4 फूट एवढी उंची असते. रायगडावर आपल्याला शिवाजी महाराजांच्या वाघ्या कुत्र्याची समाधी पाहायला मिळते. युधिष्ठिर स्वर्गात जात असताना त्यांच्याबरोबर एक कुत्रा होता. श्री दत्तात्रय महाराज त्यांच्या सानिध्यात कुत्रे ठेवत असत. कुत्रा नेहमी आपल्या मालकाची रक्षा करतो. तसेच कोणी अनोळखी माणूस आपल्या घराजवळ आला तर तो लगेच भुंकून इशारा देतो. कुत्रा प्राणी हा खूप प्रेमळ आणि जिवलग मित्र असतो.